आपण बघतो हे सगळे दौरे सुरू आहेत आणि याच व्यथा जाणून घेण्यासाठी आता मुख्यमंत्री देखील बांधावर जात आहेत. मुंबईतून आपल्या घरातून ते रवाना होतानाची ही दृश्य सध्या आपण बघतोय. त्यांच्या गाड्यांचा ताफा आता रवाना होतोय.
हां,
सोलापूर विमानतळावर त्यांचं काही वेळातच ते सोलापूरकडे जात आहेत आणि त्याच्यासाठी ते मुंबईतून आता रवाना होत आहेत एअरपोर्टकडे. काही वेळातच सोलापूर विमानतळावर त्यांचं आगमन होणार आहे. अधिक माहिती घेणार आहोत स्वाती आता आपल्या सोबत आहे. स्वाती, सोलापूरसाठी मुख्यमंत्री रवाना झाले, त्यांच्या गाड्यांचा ताफा रवाना होताना दिसतोय.
जर आपण बघितलं की आता ज्या रस्त्याने मुख्यमंत्री गेले तो खरं तर कलानगरहून पुढे खेरवाडीला ते बाहेर पडतील आणि त्याच्यानंतर सांताक्रूझला VIP gate आणि ते आतमध्ये जाऊन आणि लगेचच त्यांच्या विमानाने उड्डाण करून ते साधारणतः एक 9च्या सुमारास सोलापूरला उतरतील असा तरी आता तरी प्लॅन आहे. आपण जसं बघितलं की काही वेळापूर्वी इथे पूर्ण रस्ता ब्लॉक केला होता, पायलट व्हॅन त्यांच्याबरोबर आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी ज्या पद्धतीनं रोजचं जो बंदोबस्त असतो, पोलीस बंदोबस्त, त्यापेक्षा जास्त होता, कारण साधारणतः काही लोक आपले निवेदन घेऊन येण्याची शक्यता असते किंवा काय, या परिस्थितीमध्ये सगळी तयारी केली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्री थेट सोलापूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जसं चंद्रकांत फुंदे आपल्यालाही सांगत होते की अशा शेकडो शेतकरी आहेत की त्यांची आता सगळे जी काही आशा आहे ती मुख्यमंत्र्यांवरच आहे, कारण शेताचा काही भाग गेला असता तर समजू शकलो असतो, काहीतरी तग धरला असता या लोकांनी पुढच्या वर्षभरामध्ये, पण अख्खं शेत तर शेतच नाही तर आयुष्यभर कमवलेलं जे काही घर होतं, घराच्या चार भिंती उभं करून जे जे घर केलं होतं, जे कुटुंब केलं होतं, त्यासाठी ज्या काही लागणाऱ्या गोष्टी होत्या, बाबी होत्या, कपडे होते, हे सगळं या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. अगदी काही घरांमध्ये चिखल बसलेला आहे, तोही काढणं अनेकांना मुश्किल होतंय. आपण बघितलं की मागच्या अनेक दृश्यांमध्ये आपण दाखवलं की तान्ही बाळं, महिना महिन्यांच्या बाळांना NDRFनं रेस्क्यू केलं होतं, काही जण घराच्या कौलांवर थांबले होते. अशा परिस्थितीमध्ये खूप मोठा पट्टा आहे की तो बाधित झालेला आहे. शरद पवारांनी लोकांना जसं आश्वस्त केलेलं आहे की पंतप्रधानांकडनं ते मदत मिळवून देतील, पण त्यामुळे त्यापेक्षाही जास्त आशा मुख्यमंत्र्यांकडनं यासाठी आहेत, कारण राज्याचा मायबाप म्हटलं तर मुख्यमंत्रीच असतो आणि म्हणून मुख्यमंत्र्यांचा आजचाच दौरा नाही तर याच्या पुढचा उस्मानाबादचा दौरा पण याकडे सगळ्या शेतकरी आणि महाराष्ट्रातली जनता डोळे लावून बसली आहे की नेमकं मुख्यमंत्री कोणत्या प्रकारची मदत देतात.
हो,
नुसतं आश्वासन नको तर मदत हवी आहे थेट. रेणुका,
अगदी खरं आहे स्वाती. आपण बघतोय की ज्याच्यासाठी मुख्यमंत्री आता रवाना झालेत, सोलापूर दौऱ्याकडे ते रवाना होत आहेत आणि मुंबईहून त्यांच्या घरातून जेव्हा ताफा निघाला तेव्हाची ही दृश्य आता आपण बघतोय. आता ते एअरपोर्टवर जातात आणि त्यानंतर सोलापूर दौरा त्यांचा सुरू होणार आहे, कारण साधारण एक तासाभराच्या अंतरानंतर ते रवाना होत आहेत. सोलापूरसाठी ते रवाना होतानाची दृश्य साधारण 9 ते 9:15च्या आसपास ते सोलापूर विमानतळावर पोहोचले आणि त्यानंतर त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. मातोश्री या त्यांच्या निवासस्थानाबाहेरून जेव्हा गाड्यांचा ताफा निघाला तिथून आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे याविषयी अधिक माहिती देत होत्या. काही वेळातच ते VIP gate पर्यंत पोहोचतील आणि त्यानंतर ते प्रयाण करतील सोलापूरसाठी.
सीएम आले, सीएम आले, सीएम आले, सीएम आले,
त्यामुळे अपेक्षा हीच आहे की मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडे शेतकरी आस लावून आहे, कारण राज्याचे प्रतिनिधी आहेत ते आणि मायबाप सरकार ज्यांना म्हटलं जातं त्याच्यामुळे ठोस मदत मिळणार का मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडून?
सीएम आले.
एकीकडे आपल्याला माहिती आहे शरद पवारही दौऱ्यावर आहेत, एकीकडे राजेश टोपेंनी देखील काल पाहणी केलेली आहे जालन्यामधली. देवेंद्र फडणवीस यांचा दौरा आजपासून सुरू होतोय आणि इतर शेतकरी नेते देखील बांधावर जाऊन या सगळ्या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतात. पण या सगळ्यामधून बांधावरचं राजकारण सुरू झालंय का, हाच मुद्दा आज आपण News18 लोकमतच्या वृत्तमालिकेतून मांडतो आहोत.